मकर राशी संकष्टी चतुर्थीनंतर या 5 घटनांचा भूकंप येणार. नमस्कार मित्रांनो, जर तुमची मकर रास असेल तर हा काळ तुमच्या आयुष्यात मोठे उलथापालथ घेऊन येत आहे. तुमच्या शांततेवर आता एकाच वेळी दोन शक्तींचा प्रभाव पडणार आहे. एक म्हणजे या महिन्याची संकष्टी चतुर्थी, कठोर परीक्षा, आणि दुसरी म्हणजे पौर्णिमेनंतर होणारा महत्त्वाचा ग्रह बदल. तुम्ही गेल्या महिन्यापासून जो भावनिक आणि मानसिक तणाव सहन केला आहे, जी एकटेपणाची लढाई लढली आहे आणि ज्यांच्यावर विश्वास ठेवला आणि जो दगा दिला आहे त्याबद्दल आम्हाला पूर्ण सहानुभूती आहे. तुमच्या दुःख खरे आहे, पण हे लक्षात ठेवा, ही सर्व वेदना एका मोठ्या परिवर्तनाची नांदी आहे. संकष्टी चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात एकामागोमाग एक अशा 6 निर्णय घटना घडणार आहेत. याचा थेट प्रभाव नवीन वर्षावर आणि पुढील 6 महिन्यांच्या भविष्यावर पडणार आहे. त्यामुळे या काळात आणि गुरु आणि शुक्र या 3 शक्तिशाली ग्रहांच्या स्थितीत मोठे फेरबदल होत आहेत. ही ग्रहांची जोडणी दर्शवते की तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या 4 स्तंभावर एकाच वेळी मोठा आणि धक्कादायक आघात होणार आहे. ते म्हणजे घर, प्रेम, पैसा आणि मानसिक आरोग्य. पुढे येणाऱ्या संकष्टी चतुर्थीनंतर तुमच्यासोबत घडणार आहे या सगळ्या वेदनांच्या मागे एक मोठी दैवी योजना दडलेली आहे. हे संकट तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुमच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आले आहे. शनी तुमचा शिक्षक आणि कर्मफल दाता म्हणून तुमच्यावर कठोर नजर ठेवून आहे, पण तोच तुम्हाला आत्मिक सामर्थ्य देणार आहे. या धक्क्यांमुळे तुमच्यातील खरा हिरा उजेडात येईल आणि तुम्ही स्वतःच्या सामर्थ्यावर उभे राहाल. हा काळ म्हणजे जुना अध्याय बंद करून नवीन, अधिक तेजस्वी आणि मजबूत अध्याय उघडण्याचा क्षण आहे. यातून जो टिकेल त्याचे भाग्य पुढील 6 महिन्यात त्याच्यासाठी सर्वोत्तम, सर्वात मोठे ठरेल. तुम्ही गणेशाचे भक्त असाल तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. पहिला आघात म्हणजे मकर राशीच्या भावनिक आधारावर आणि कौटुंबिक शांततेवर सर्वात मोठा घाव घालणार आहे. मित्रांनो, संकष्टी चतुर्थीनंतर कर्मफलदाता शनीचा तीव्र प्रभाव तुमच्या जन्मकुंडलीतील घर, कुटुंब आणि मनशांती दर्शवणाऱ्या चौथ्या भावावर पडणार आहे. शनीचे हे भ्रमण घरात अनुशासन आणि कर्तव्य निर्माण करते आहे, पण त्याच वेळी तो तुमच्या विश्वास आणि निष्ठा यावर प्रश्नचिन्ह उभे करतो.
या काळात तुम्हाला अचानक जाणवेल की तुमच्या घरातील एक जवळचीच व्यक्ती, तो तुमचा भाऊ असेल किंवा बहीण असेल किंवा तुमची वहिनी, चुलती, चुलताही असू शकतो. तो तुमचा सर्वात विश्वास नातेवाईक असू शकतो किंवा अगदी भावकीतलाही कोणीही वृद्ध व्यक्ती असू शकतो. तुमच्या विरोधात गुप्त कारस्थान करत आहे. तुमच्या पाठीमागे तुमच्या प्रतिष्ठेचा आणि संपत्तीचा नाश करण्याचे प्रयत्न सुरू करत आहे. मालमत्ता हक्क, वारसा किंवा जुन्या पैशांच्या व्यवहारावरून वाद वाढतील. अचानक कागदपत्रे गायब होतील किंवा तुमच्या विरोधात बोलले जाईल. तुम्ही ज्यांच्यावर सर्वात जास्त अवलंबून होता त्यांचे मुखवटे गळून पडतील. ही घटना इतकी धक्कादायक असेल की घरात मोठा फॅमिली ड्रामा उभा राहू शकतो. शनी तुम्हाला शिकवतो की तुमच्या खरे सामर्थ्य हे भौतिक सुखामध्ये किंवा रक्ताच्या नात्यात नाही. हा विश्वासघात तुम्हाला आत्मनिर्भर बनवणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मा जुन्या विषारी संबंधाच्या बंधनातून मुक्त होणार आहे. घरातून तुमच्या भावनिक आधार हिरावला गेल्यावर तुम्ही स्वतःचा आधारस्तंभ निर्माण करा. हेच खरे दैवी सामर्थ्य ठरेल. संकष्टी चतुर्थीच्या काळानंतर सौंदर्य प्रेमाने नातेसंबंधावर राज्य करणार. ग्रह शुक्र अत्यंत कठीण वक्रीय अवस्थेत येत आहे आणि तो तुमच्या विवाह भागीदारीच्या सातव्या भावावर परिणाम करणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या महत्त्वपूर्ण कालावधीनंतर गुरु आणि राहूचा शक्तिशाली योग तुमच्या जन्मकुंडलीतील धन, उत्पन्न आणि अचानक घटना दर्शवणाऱ्या स्थानांना सक्रिय करत आहे. गुरु हा संपत्तीचा कारक आहे, पण राहू सोबतच त्याचा योग भ्रम आणि अस्थिरता निर्माण करतो. या काळात तुम्हाला जाणवेल की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी पैसा तुमच्या हातात टिकत नाही. तुमचे उत्पन्न चांगले असून ते कुठेतरी अचानक नष्ट होऊन जाते. जण तुमच्या कमाईला कोणाची तरी दृष्ट लागली आहे. तुमच्यावर अचानक अनपेक्षित खर्च जास्त स्फोट होईल. घरातील एखाद्या व्यक्तीचे गंभीर आजारपण किंवा आरोग्य समस्या अचानक मोठे होतील. जुन्या जमिनीचे किंवा व्यवसायाचे कायदेशीर प्रकरण डोके वर काढेल, ज्यामुळे वकिलांना मोठी फी द्यावी लागेल. व्यवसाय असेल, नोकरी, अचानक मोठे नुकसान होईल. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती डळमळीत होईल. बँक किंवा कर्जासंबंधीचा तणाव इतका वाढेल की रात्रभर झोप लागणार नाही.
तुम्हाला वाटेल की मी इतकी मेहनत करूनही पैसा माझ्यापासून दूर का जात आहे? तुमच्या आर्थिक नियोजन क्षमता पूर्णपणे कोलमडून पडेल. हे आर्थिक संकट तुम्हाला कंगाल करण्यासाठी आलेले नाही, तर पैशांच्या संबंधित आहे स्वरूपाची जाणीव करून देत आहेत. हा काळ तुम्हाला कठोर आर्थिक प्रशिक्षण देण्यासाठी आले आहे. हा आघात तुमच्या आत्मसन्मानावर कायम राहील. संकष्टी चतुर्थीनंतर दोन अत्यंत कठोर ग्रह शनी आणि मंगळ यांचा एकत्रित प्रभाव तुमच्या 10व्या भावावर पडत आहे. शनी जिथे कठोर परिश्रम आणि आक्रमकता आणतो, या संयोगाने तुमच्या कार्यक्षेत्रात एक युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. तुमच्या आयुष्यात लपलेले शत्रू आणि व्यावसायिक विरोधक अचानक मजबूत होऊन तुमच्यावर हल्ला करतील. तुमच्याबद्दल कार्यालयात, व्यवसायात किंवा समाजात विषारी अफवा आणि खोटे आरोप पसरवतील. तुमच्या कामाची पद्धत, तुमच्या निर्णयाची आणि अगदी तुमच्या चारित्र्याची बदनामी केली जाईल. तुमची प्रतिमा आणि तुमचे स्थान धोक्यातील. तुम्ही भावनिकरित्या खचून जाल, कारण ज्या समाजात तुम्ही इतके कष्ट घेऊन आदर कमावला तो समाज तुमच्या बाजूला करण्याचे नेतेची योजना आहे. ग्रह तुम्हाला शुद्धीकरणाच्या अंतिम टप्प्यातून येत आहे. तुम्ही आतापर्यंत जीवन केलेल्या प्रत्येक धक्क्याचा उद्देश तुम्हाला आतून एक अमूल्य भेट देणे आहे. ती भेट म्हणजे आत्मज्ञान. तुम्ही अनुभवलेले विश्वासघात, दुःख आणि आर्थिक तणाव या सर्वांचा हा अंतिम आणि गौरवशाली परिणाम म्हणजे तुमच्यासाठी सुरेख दिवस घेऊन येणार असणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत जगणे परीक्षेतून गेला आहात. त्यामुळे तुमचे जुने जीवन, जुने नातेसंबंध आणि जुनी ओळख पूर्णपणे जळून खाक झाली आहे. तुम्ही आता अत्यंत कच्चे आणि जखमी वाटत असाल, पण हे राख तुम्हाला कमजोर नाही तर अत्यंत शुद्ध आणि मजबूत बनवत आहे. या संपूर्ण शुद्धीकरण प्रक्रियेत मकर राशीच्या व्यक्तीने आपली नीतिमत्ता आणि संयम गमावला नाही. ज्याने आपल्या श्रद्धेची ज्योत तेव्हा ठेवली त्यांचे भाग्य आता उलटणार आहे. पुढील 6 महिन्यात तुमच्या आयुष्यात एक असा मोठा आणि सकारात्मक बदल येईल जो तुम्हाला कल्पनाही करता येणार नाही.
तुमच्या करिअरमधील अडथळे दूर होतील, आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि ज्यांनी तुम्हाला दगा दिला ते तुमच्या पुढे नतमस्तक झालेले दिसतील. तुमचे शत्रू पराभूत होऊन नमतील आणि तुमच्या यशाची कीर्ती सर्व दूर पसरेल. तुमचे आयुष्य दैविक रूपाने एका नव्या झाल्याशी जोडले जाईल. हा काळ सिद्ध करेल की मकर राशी ही संकटांना घाबरणारी नाही, तर संकटांवर मात करून सर्वात तेजस्वी रूपात सिंहासनावर विराजमान होणारी आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.